हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. Good morning सर्वांना. तर आता करत आहोत आम्ही नाश्ता. आता बहिणीनं बनवला आहे उपमा नाश्त्यासाठी. तर आता प्लेट करत आहे आई.
मला प्लेट दे.
ये रे बस पिल्लू, सम्यक दादाला दे एक प्लेट घे.
आता बसा.
तर आता खाऊन घेतो उपमा, नाश्त्यासाठी केला आहे उपमा. आगा गा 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 गा, बस आहे दक्षू पाणी.
बस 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 युक्ती युक्ती.
आयो.
मग हे
इकडं नका, इकडं फोन आहे. अरे अच्छा, पाणी खतम होते हे मग.
हे बघ की हे खाली झोपली.
मम्मी, तिच्यावर एवढं आहे.
सम्यक बघणार अरे तू
पुरणपोळी आणि दूध. हा.
बस पिल्लू.
हे घे.
चला जेवण करून घ्या.
हो.
ओके.
येस.
बस दक्षू, युक्ती, दक्ष हाय, पिल्लू, गुडू.
हाय.
आता जेवण करत आहेत मुलं, नंतर आम्ही करतो. बसलो आहोत आम्ही सर्वजण जेवायला. आज खूप उशीर झाला.
ते नाही, इथं आहे ना ती चटणी आणली ना ती.
जेवणासाठी बनवली आहे पुरणपोळी.
दुसरे साईज भरपूर आहे ते.
आम्ही जाणार आहोत आता.
बोल ना बोल. तर करून घेतो जेवण आणि भेटते मग नंतर. यायले का तोडायला?
हे फारच आलंय.
हो मग हलणारच, जड आहे ना ते. बघ तिकडं आहेत, छान आहेत, पण येतच नाही आहेत. भरपूर आहेत.
एकदम सावली, थंडगार, मस्त वारं सुटलंय. हे आहे व्ह्यू. त्या टोपल्यापासून इथपर्यंत आहे जागा. हा, यायले.
अरे चला, नवीन
ये की
छान दिसायली.
छान दिसते ती. छान कदर काय नाही दिसत.
ये की ग तुम्ही. ये ग, ये ग, ये.
माझं नाही आहे, मी सांगायले.
फ्रेंड्स, ही माझी मोठी मुलगी आहे, ती मोठी बहीण आहे, ती छोटी, ही छोटी.
आता आम्ही निघालो आहोत घरी.
सगळी दीदी मम्मी आहे.
ती आत्या आहे.
लांबून चालले आता तोंड घेऊ.
फोटो, फोटो घे का मम्मी?
बस झाला व्हिडिओ, बस झाला, फोटो घ्या.
फोटो पण घे. नाही नाही, छान दिसायले. तर आम्ही निघालो आहोत घरी. चला, okay, bye bye Sneha, Bye Dakshu.
bye bye. Bye, येणारच येणार.
चल चल चल.
अगं ते
हा, दक्षा काय
शौर्य का म्हणून पळाले तिकडे तिकडं?
हे तिला फोन लाव की.
आले नको
ठीक आहे.
आमचे फोटो काढायचे.
हे आई, ही मोठी बहीण, ही मोठी बहीण, हा तिचा मुलगा. अरे हा मोठ्या बहिणीचा मुलगा शौर्या. ती पळूनच चालली. आहोत आता आम्ही घरी, सर्वांना भेटू. इथं थांबू तर भेटतात, पुढे जावं लागते ऑटोसाठी.
ऑटोसाठी पुढे जावं.
चल. आता पोहोचलो घरी. आई, हाय. कुठं आली मम्मी? आल्या घरी?
हा? गिलास, गिलास घे.
तर आम्ही आलो आहोत घरी आणि घेत आहोत पाणी वगैरे, पित आहोत बसून. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.